श्री स्वामी समर्थ. तर कुठून आल्या ताई? आकासाहेब, शिवतेज नगर,
शिवतेज नगर.
शिवतेज अकर्डे प्राधिकरण.
आकुर्डी. बघा हे किती छान आहेत बघा, एवढं प्राधिकरण, एवढं वय झाले पण ह्यांचा उत्साह आहे ना, जोश आहे ना, तो अगदी सतरा अठरा वर्षाच्या मुलीसारखा आहे. मला खूप आवडलं. आणि हसतात भारी का हो ह्यांच्या जाऊ आहेत. म्हणजे अशी पॉझिटिव्ह माणसं घरात असली की कुठलाही रोग कुठलाही आजार होणार नाही, आहे की नाही? औषध आहे. तर खरेदी केली हळदी कुंकवाचं वाण, तर त्यांच्याच विधिवत पूजा होणार आहे हळदी कुंकवाच्या वाणाची.
औषध
तर ताईंनी बघा आपल्याकडे हा गुलाब ह्याचा परफ्यूमचा धूपकोन घेतलेला आहे, चंदनचा धूपकोन घेतलेला आहे.
चंदन
त्याचबरोबर अगरबत्ती बघू शकता, चंदन अगरबत्ती घेतली आहे. त्याचबरोबर भीमसेन अगरबत्ती घेतली आहे, जावा जावा आहेत बरं का. त्याचबरोबर बघू शकता ताईंचा असा वेदाचा धूपकोन दोन आहेत, हे बघा वेदा. त्याचबरोबर मोठा एक तुपाचा डब्बा आहे. त्याचबरोबर कस्तुरी बॅगा एकूण तीन घेतलेल्या आहेत, हे बघू शकता एकूण तीन कस्तुरी बॅगा. त्याचबरोबर बघू शकता हे आपल्याकडलं शेवटचं आहे बरं का, स्टॉक आउट आहे, त्यांच्या नशिबात होतं. तर सिल्वर कोटिंगचा आपल्याकडचा हळदी कुंकू करंडा ताईंनी घेतलेले आहेत, दोन घेतलेले आहेत.
दोन घेतले दाखव.
दाखवते दाखवते अजून तुमचा कुठे आहे? आणि इकडं ओंकार.
ए आमचा तिथे बघ घेते.
तर तीन आहे शेवटचे, सांगलीचे एक ताईंनी आणि ह्यांनी घेतले, तर संपले, स्टॉक आउट आहेत बरं का. तर त्याचबरोबर बघू शकता ताईंनी आसन घेतलेले आहेत आपल्याकडे दोन, म्हणजे येल्लो आणि केशरी कलरचे. त्याचबरोबर ताईंचा हा अष्टगंध आहे बघू शकता. त्याचबरोबर ताईंनी हळदी कुंकू वाणासाठी एकूण आपल्याकडे दोन डझन ह्या खणाच्या पर्स घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर बघू शकता लोटी भांड, स्वामींना पाणी वगैरे देवीचं ठेवण्यासाठी लोटी भांड घेतलेलं आहे, दोन घेतलेले आहेत ताईंनी, त्यांच्या जावेचं एक आहे आणि त्यांचं एक आहे. त्याचबरोबर बघा अगरबत्ती लावण्यासाठी हे घेतलेलं आहे आपल्याकडे अगरबत्तीचं हे मार्बलमध्ये स्टँड दोन घेतलेले आहेत. त्याचबरोबर बघा छोटीशी धूपदाणी घेतलेली आहे ताईंनी, दोन घेतलेले आहेत धूपदाणी, दोन धूपदाण्या छोट्याशा घेतलेल्या आहेत.
आणि ती त्याच्या आत
हाय हाय त्याच्या आतलं. तर बघा एवढी सगळी घेतले, ताई कसं वाटलं?
काय का
छोटं वस्त्र आहे हे. छान वाटलं.
त्याच्या आधीच
छान.
आणि ह्यांना कसं वाटलं? काय घेऊन काय नको,
साडी किती आहेत?
असं झालं होतं त्यांना पण काय घेऊन काय
पहिल्यांदाच आल्यामुळे काय करावं काय करावं म्हणजे काय घ्यावं काय नाही
दोनशे साठ.
काय घ्यावं काय नाही.
असं.
छान आहे की नाही? तरी भरपूर स्टॉक आउट झाले. जेव्हा व्हिडिओ बघता तेव्हा लगेच स्क्रीनशॉट घ्यायचा बुकिंग. तुम्ही चिंचवड गाव जवळ आहे तर तुम्ही आले तर पटकन यायचं, कारण आपल्याकडे ज्या गोष्टी असतात त्या लवकर स्टॉक आउट होतात.
ते पाचशे पाचशे पन्नासला लागेल.
व्हिडिओ झाला की लगेच बुकिंग, त्यामुळे जेव्हा बघता ना व्हिडिओ तेव्हा लगेच यायचं. पण छान आहे की नाही?
ते बारा
आम्ही हळदी कुंकवाला येऊ ना, आम्ही येऊ ना हळदी कुंकवाला?
मस्त. या ना, सांगितल्यावर या.
हा नक्की येते, मला ही पर्स द्या. तर बघा हे त्यांनी दोन डझन पुढे दोन डझनच्या ताईंनी खणाच्या पर्स घेतलेल्या आहेत. तर सगळ्यांनी हळदी कुंकवाला या, आहे की नाही?
पंचवीस दोनशे
ऑनलाईन हळदी कुंकू
हा सगळ्यांनी नको, दोन डझन म्हणल्यावर पुरायच्या नाही.
दोनशे पंचवीस
नाही अजून घेऊ ना आपण. तर असे बघा किती छान वाटतं, म्हणजे हे सगळे भेटल्यावरती असं
दोनशे पंचवीस बाकी दोनशे वीस.
हे दोनशेला, हे दोनशे वीस.
वाटतं की स्वामी परिवाराला भेटले आणि खूप भारी वाटतं.
दोन्ही मिळून नाही नाही, एक एक दोनशे वीस.
तर पुन्हा एकदा या खरेदी करायला. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
शॉर्ट एक.